आज आपण कोंब आलेल्या मुगाची भाजी करू. तर मी एका वाटीमध्ये मूग काढून घेतलेत. आता आपण त्यामध्ये एक ग्लास पाणी घालू. तर पाणी घातल्यामुळे मुगाचा आंबट वास येत नाही. तर आपण थोडा वेळ भिजून देऊ. कढईमध्ये तेल तापून घेतलंय. आता आपण त्यात बारीक चिरलेला लसूण घालू आणि एक बारीक चिरलेला कांदा घालू. तेलामध्ये आपण परतून घेऊ, लालसर कलर येऊस्तोवर कांद्याला. तर हे बघा, कांद्याला थोडासा लालसर कलर आलेला आहे. तर आपण कांदा साईडला करू. मध्ये भाजी, थोडीसे जिरे आणि मोहरी टाकू. एवढे जिरे घालू, एवढी मोहरी घालू, पण ते मिक्स करून घेऊ. कांदा परतून घेतलाय आपण. त्यामध्ये आपण 1 चमचा तिखट घालू, अजून अर्धा चमचा घालू आणि 1 चमचा गरम मसाला घालू आणि 1 चमचा काळा मसाला घालू. तर आपण ते मिक्स करून घेऊ कांद्यामध्ये मसाला. हे मिक्स करून घेतले मी. आता आपण त्यात हे मूग आपण पाणी घातलेलं काढून घेऊ यातलं आणि हे मूग त्यात टाकू. यातलं पाणी काढून घेतलंय. आता आपण हे मूग याच्यात टाकू. तर मी मूग घातले. तर आता आपण कांदा आणि मूग मिक्स करून घेऊ सगळीकडे आणि मूग आणि परतून घेऊ. मूग आणि कांदा मिक्स करून घेऊन मूग परतून घेतलेत मी. आता आपण त्याच्यात घालू अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. आपण ते मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतले. आता आपण हा बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घालू त्यात आणि तो परतून घेऊ. तर आता सगळं मिक्स करून घेतलंय. आता आपण त्याच्यात पाणी घालू. तर मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण ते एकदा मिक्स करून घेऊ आणि 2 ते 3 मिनटं आपण भाजी शिजून देऊ. तर 2 ते 3 मिनटं भाजी शिजून दिलेली आहे आपण. त्याच्यावर लालसर तरी पण आलेली आहे. आता आपण एकदा हलवून घेऊ. तर आपली कोंब आलेल्या मुगाची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.